बोला. तर गाईज बघा आता तोरणं लावायचं चालू आहे. तोरण लावलं सगळ्या दाराला आणि आता गाडीची तयारी चालू आहे बघा. गाडीसाठी हार बनवायचा चालू आहे. इकडे बघा बाळ देते एक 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 देते फुलं बाबाला, मामाला, अजय मामाला पण तिकडं आवरू लागला सकाळचा.
जरे फुल घ्या तो.
आणि आता इथं बाबा, अतुल मामा आणि इथं छोटंसं आमचं बाळ पिल्लू. आणि तुम्हाला दाखवते चला आता पूजा, आतली पूजा कशी झाल्या बघा. आणि तर गाईज दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आणि काकूंनी पूजा कशी केली आम्हाला जरा कमेंटमध्ये नक्की सांगा. काय चुकलं असलं, काय काय तुम्ही घालता. माझी पद्धत तर अशी आहे, तेव्हा तुमच्यात कसं कसं पूजा करता तुम्ही नक्की सांगा. तर हे बघा आता तर पूजा झालेली आणि कशी कशी पूजा केल्या, काय काय पूजेला मांडलेलं आहे, पूजेचं साहित्य काय काय असतं, जेवढं होईल तेवढं सगळं आणलेलं आहे आम्ही पूजेचं सामान. आणि अशी साधी सिंपल आपली पूजा मांडलेली आहे. कशी झाल्या मला तर छान वाटायला लागल्या. तुम्ही आणि सांगा काय चुकलं असलं तर. काकूचं फळं झाली, धान्य झाली. इकडं बघा इथं सगळं हे बघा चण्याचा प्रसाद आहे, इथं खडी साखरचा प्र हे ह्याचा प्रसाद आहे बघा. हां, हे दिवाळीला लागतोच लागतो, मान असतोय. इथं खारीक खोबरं आहे, हे बघा इकडं बताशाचं आहे आणि इकडं इथं आहे पान सुपारी सगळं. आणि इकडं कलश पुजलेला आहे. तर असं सगळं झालेलं आहे. आता काय जर चुकलेलं असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता फक्त आरती राहिल्या करायची, सगळं झालेलं आहे बघा. पंचामृत पण तयार आहे. चला आता तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर काय बघा सडा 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 टाकायसाठी रात्री शेण इथं दारात आपलं म्हशी जातात, म्हशी गाय जात्यात तर शेण पडलं होतं, आणलं गोळा करून ठेवलं.
करत करत
आणि बघा थोडीशी माती पण टाकल्या, शेण आणि माती कालवून घेतो आणि मग सडा टाकतो दारात एक असा दिवाळीचं सडा रांगोळी.
दिवाळीचं
चला
पाणी मारू का जरा बाहेर?
नाही मीच मारायचं सांग, चला जो बोर नाही मारेल की चला.
बोर ना बोर
पप्पाला म्हणा पाय पाय
गाडीला पाणी मारू का?
कशाला आता मारा, नंतर मारताना घेतलं बारीकवर तुम्ही ती पाईप थोडं बाहेर काढा जरा,
कुठली पाईप?
बोरची.
जराशी शेंडा बाहेर ठेवा आणि टाकीत आधी तिकडंच खोल नाही, टाकी भरते जरा, नाही मग ते मुले फोर्स आलं नाही हे होते निघते ती पाईप.
लय वल्ल करायचं नाही, रांगोळी काढायला.
अहो हलकंसं हे आता शेंडा सडा सडा देणार आहे.
करते तर तिकडं नाही त्या फाटकाच्या साईडपर्यंत नाही आपल्या. तर गाईज बघा काय चाललंय. अजयच पाणी मारायचं चाललंय. अजय इथं जरा मार, इथं अजून मार. हा त्या साईडनं मार पुरं भरू द्या. दोन्ही साईडला टाकी भरत्या सगळ्यांना कटिंग. काय ते काय अनुषा झाली वाटतं तयारी. मागे या अजय, तू मागे या, तू ह्या साईडला ये की. तस ह्या साईडला तिकडचा पट्टा पुरा एकसारखा कर चांगला. हा असा एकसारखा कर. झाडात पण जरा नंतर पाईप सोडू आपण, हे सडा टाकूस तर. इकडं ह्या सोडायचा आधी, हो इकडं ह्या सोडायचा अजय, इकडच्या झाडा सोडा आधी कर. हा राहू दे राहू दे, काढ नका मग ते हे होतंय. हा खड्डा करू नका. हा आता ती जे जिथं फाटक आपल्याला जाते का नाही ती ती पट्टी करा खालची. हा फाटकच्या साईडची. हा हा चला हे बघा आता, चला आता आणि बालट्या. हा ही घ्या, कडच घ्या पाईप. मग इथलं इथलं अडकतं, इथं फाटक लागत नाही. हे बघ झाडाची फांदी तोडवल्या आधी.
ते हे थोडं कर ग मशीन.
हा मशीनने तोडवल्या म्हणतो गोल आळ करायचं रे, गोल आळ केलं की राहत नाही.
ते केलं असं होतं.
नाही रस्ता आपला मोकळा पाहिजे आधी, कुठल्या बाजून करायचं.
काय जायला काय नाही जाताय तिकडं.
हा नाही जायला येते तिकडे
गेट लावायचं का
चालली खाली पाणी.
म्हणाल तर नको पाणी कमी करू.
नाही नाही लागतं पाणी.
तुला अंदाज नाही लक्षात आला.
ए वडून घेत जमीन, हे मुरमट माते ना, वडून घेत रे.
तर इकडं इकडं हे मुला, अरे बक्के नवीन नवीन कपडे घातलेत बाळानं, छान छान. अरे बापरे, आले बापले, तयारी झालेली आहे. हो आता दिवा लावले का नाही तुम्ही? हो इथे लावा, इथे एक लावा आपल्या दुकानच्या दरवाजात. ए मुला चल चल तिकडं बघूया आपण, बघूया ना दीदी रांगोळी कशी काढल्या छान. ते हात लावू नको, कपडे घालून देतो मम्मी मारेल, मग मम्मी मारेल तर बसून बघायचं, त्याला हात लावायचं नाही. अग दीदी काय करायला लागल्या?
ना कसा दिसतोय?
हम्म छान छान, एकदम छान, मस्तच.
छान दिसतो.
चला आता, चला आता आरती करूया पटापटा.
शर्ट चांगला. चला चला चला.
हा मस्त आहे. मला काढू नको. बघ बाबा दिवा लावायला लागल्यात. हा पंत्या पंत्या लावायला लागल्यात छान. आता रांगोळी पण काढून घेतली आहे बघा गाईज. बघा गाडीची पूजा झाली, सगळं आवरलं. नाही इथे येऊ नको, वल्लाय चिखल लागतोय बघ, सारवलेला आहे आपण, सडा टाकलेला आहे ना. काय येऊ नको, तिथंच थांब. तर गाय हे बघा तयारी सगळी झालेली आहे छान. असं असं तेवढं चालतंय. तिथं लावा ना कडाला, आत आत लावा इथं, इथं तुळशीच्या खाली बरोबर तिथं, आणि ह्या साईडला कोपऱ्याला, तिथं नाही बाहेर नको, बाहेरची हवा लागते. आणि मग काका लावायला लागले दिव. सडा रांगोळी केली का नाही, आणि सड्याला काय कसं केलं, मी शेण आणून ठेवलं होतं, शेण माती कालवली, सडा टाकला, त्यानंतर थोडंसं वाळू दिली आणि मग सडा वाळल्यानंतर मग रांगोळी पोरीने आता छानपैकी. हां असं आडुशाला ठेवा, म्हणजे कसं होतंय हवा लागत नाही. हां चला, फांद्या पण काढल्या आणि लावल्या दोन. ते काय झालं, ह्या झाडाचं आम्हाला काढता येत नाही, फळ लागतात ना, ते फळ गळायला लागल्यात, तेव्हा ह्या झाडाची काढता येत नाही. मग मागं एक झाड आहे, छोटंच आहे, त्याच्या फांद्या दोन काढल्या आणि लावल्या. तर चला छान छान मुलाला, हा हा hero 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 hero.
हो, रांगोळी द्यायला चाललाय बघ तिकडं.
रांगोळी काय मुलगी आहे का तू रांगोळी पाडायला? हा चला गेला गाजी वर ठेवा. गुड इव्हनिंग गायज, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. गुड इव्हनिंग गायज, मी Shakuntala Bangale आणि आता सात वाजले आणि आमची दिवाळीची तयारी पण झालेली आहे सगळी. आणि आता फक्त राहिलं आहे काय, आरती करायची राहिलेले आहे. तर चला तुम्हाला देवाऱ्यातलं सगळं दाखवते. माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला गाईज, आता तुम्हाला बाहेरचं तर दाखवलंय, आता आतलं दाखवूया चला. तर बघा गाईज, आता सगळं हे बघा, पूजा झालेली आहे, फक्त आता राहिल्या आरती. हा चला आता आरती करूया.
आता आरती करायची आणि मग फटाके उडवायचे.
हा हा
काय तुम्हा सर्वांना बंगाली फॅमिलीकडून दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. चला हा तर गाईज बघा, फायनली मी तयार झालेलो आहे, म्हणजे सगळेच तयार झाले. आणि शेतात आल्यानंतर काय झालं सांगतो तुम्हाला, ब्लॉग केला नाही मी, कारण की आलो आणि मग इथल्या कामाला लागलो, त्यामुळं पटपट पटपट तयार करायची. बघू शकताय तुम्ही किती छान असं सजवलेलं आहे आपलं अंगण. मम्मीनं आणि आजीनं काय केलं सांगतो, सारवून काढलेलं आहे इथे पूर्ण. तुम्हाला तुम्हाला मम्मीनं दाखवलंच असेल, मी ब्लॉग केला नाही, मी तिकडून आलो आणि डायरेक्ट इथं तयारीलाच लागलो. सगळं बघा एकदम मस्त अशी तयारी केलेली आहे बघा. अंगणात असं मम्मीनं आणि आजीनं सारवून काढलेलं आहे. आणि इकडं आपली गाडी आणि हा आपला एंट्रन्स कसा सजवलाय बघा. इकडं आपली खटिया आहे मस्तपैकी, बाहेरून दाखवतो तुम्हाला. चला आता सगळेजण आता सगळेजण लागल्यात पूजेच्या तयारीला आणि मी इकडं तुम्हाला बाहेर अंगणात आलोय दाखवायला. बघा हे बघा आपलं घर कसं दिसतंय. हॅलो, आवरूया आता, पूजा करायची बाकी आहे. पूजा झाली की मग फटाके आणि एन्जॉय मस्त मस्ती. चला आवरतो, नाही तर मम्मी लागेल ओरडायला मला. हे बघा पप्पा, हॅपी दिवाळी. चला हे बघा सिया, बघा हे सिया इकडं अनन्या आणि अजय इकडे गेलाय, आल्यावर दाखवतो मला. इकडं अजय.
Happy Diwali guys.
असू दे, असू दे सिया. विहान, नमस्कार कर.
नमस्कार.
हॅपी दिवाळी. आमच्या घरी
ए मुला, ए मुला मुला मुला, हा इकडं इकडं काय? अरे दादा काय काय केलाय? हा दाखव म्हणून त्यांना.
दाखव ना किल्ला. हे किल्ला बघ, किल्ला किल्ला किती छान केलाय किल्ला. छान केलाय की नाही म्हणू?
मी चप्पल घातली.
घाल चला. या
चल.
किती उशीर बसला?
आता तिथे थांबा थांबा म्हणायला लागल्या, काय करायचं म्हणले काकू येत नाही बसा, काकू येत नाही बसा. तर दोन मिनिटं बसली. आता दीदीला थांबून घेतलाय, दीदीन दोघी बसलेल्या. म्हणलं विहान इथं आहे, त्याची पळापळी चालू असते, भीती वाटते. मग म्हणलं नको तू बस, मी जरा येते. हळदी कुंकवाला आलेला असले की मग ते तशीच जातात ना, मग त्यांना हळदी कुंकू पण होतंय आणि प्रसाद देऊन मग आपण पण त्यांच्या घरी जाता येते.
हात लावून पोळतंय.
म्हणून म्हणलं आता मी जाते, तू बस. दीदीला बसवून आले आता. चला.
पाणी ये.
सगळे सगळे झाले. पुढे.